हे जो व्हिडिओ आहे दहा संयोजनाचा, हा अतिशय महत्त्वाचा व्हिडिओ आहे आणि हा व्हिडिओ मी पुणे येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं निवास आहे, बंगला आहे, त्या ठिकाणून प्रकाशित करतात. सर्वांना सविनय जय भीम. तळेगाव दाभाडे, तालुका मावळ, जिल्हा पुणे येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या बंगल्यावरून हा प्रबोधनाचा एक व्हिडिओ मी या ठिकाणून प्रकाशित करीत आहोत. तर विषय असा आहे, दहा संयोजनाचा विषय आहे, जे तथागताने आपल्याला दहा संयोजने दिले होते. तर या दहा संयोजनाचा नाश केल्यानंतर आपल्याला स्वतःपन्न, सकृतगामी, अनागामी, अरहंत होता येते. आणि मग हे दहा संयोजने कोणते आणि त्याचा अर्थ काय, तर हे सविस्तर मी या व्हिडिओमध्ये सांगणार आहोत. दहा संयोजने म्हणजे दहा पारामिता नव्हे. काही लोक दहा संयोजनाला दहा पारामिता असं समजत असतात, परंतु दहा पारामिता आणि दहा संयोजने हे वेगळे आहे. तर या दहा संयोजनाचा नाश केला तर माणूस स्वतःपन्न, सकृतगामी, अनागामी, अरहंत होत असते. तर त्यामध्ये पहिलं संयोजन जे आहे, या संयोजनाचा आपल्याला नाश करायचा आहे. तर हे पहिलं संयोजन आहे सक्काय दिट्टी. सक्काय दिट्टी म्हणजे ज्याचा आत्म्यावर विश्वास आहे असे लोक. आणि दुसरा दुसरं संयोजन आहे विचिकित्सा. विचिकित्सा म्हणजे बुद्ध, धम्म, संघ हे काहीच नाही, आई वडील वगैरे काहीच नाही, असा ज्याचा विश्वास असतो त्याला विचिकित्सक म्हटलं जाते. त्याच्यानंतर सिलबद्ध पारामिसा. सिलबद्ध पारामिसा हा दहा तिसरं संयोजन आहे. तर ह्या शिलबद्ध पारामिसाचा अर्थ असा आहे की जर आप आपण कोणतेही पाप केले, जसं की आपण हिंसा केली, चोरी केली, व्यभिचार केलं, खोटं बोललं, मादक पदार्थाचे सेवन केलं आणि मग नंतर नदीत जाऊन आंघोळ केलं तर आपले पाप धुवून निघते, असा ज्याचा विश्वास आहे याला आपण दा शिलबद्ध पारामिसा असं म्हणतो. त्याच्यानंतर चौथा जे संयोजन आहे हे कामराग आहे. कामराग याचा अर्थ असा आहे की काम वासनेमध्ये जो लुप्त असते, वारंवार ते काम वासनेच्या आहारी गेलेलं असते, याला म्हणतात काम वासना, का काम रूप. तर हा चौथं संयोजन आहे. आणि पाचवं संयोजन आहे पटिक. पटिक म्हणलं तर अत्यंत रागिष्ट मनुष्य, म्हणजे थोड्या थोड्या गोष्टीसाठी ज्यांना खूप राग येत असते असा मनुष्य म्हणजे जो त्याला पटिक म्हटलं पाली भाषेमध्ये. तर हे पाचवं संयोजन आहे. सहा सहा संयोजन आहे रूपराग. रूपराग म्हणजे ज्याची अशी इच्छा असते की मी ब्रह्मलोकात गेलो पाहिजे, ब्रह्मलोकात माझा जन्म झाला पाहिजे, असा ज्याचा अपेक्षा असते, हे सहावं संयोजन आहे. आणि त्यानंतर का अरूपराग. अरूपराग म्हणजे जो देवलोकामध्ये जाण्याची ज्याची इच्छा असते त्याला अरूपराग असं म्हटलेलं आहे. दहा संयोजनाचा विषय असा आहे की ज्याला देव देवलोकात जायचं असते त्याला रूपराग असं म्हटलं जाते. आणि आठवं संयोजन आहे मान. मान म्हणजे अत्यंत गर्विष्ठ मनुष्य, अत्यंत घमंडी मनुष्य, याला मान असं म्हटलं गेलं पाली भाषेमध्ये. तर हे आठ आठवं संयोजन आहे. आणि नवं संयोजन असं आहे उंदच. उंदच म्हणजे मनाची चलबिचलता, म्हणजे आपलं मन एक वेळा इकडं भटकते, एक वेळा तिकडं भटकते, म्हणजे एका जागेवर मन राहत नाही, याला म्हटलं उंदच असं म्हटलं गेलं. आणि मग नवं संयोजन आहे नवं संयोजन आहे अविद्या. अविद्या म्हणजे मनाची चलबिचलता. त्याच्यानंतर दहावं संयोजन आहे दहावं संयोजन आहे अज्ञान, अविद्या. अविद्या म्हटलं तर ज्याला देव अज्ञान, अज्ञान म्हटलं तर ज्याला देव, ईश्वर, आत्मा, स्वर्ग, नरक, भूत, खेत, भानामती, जादूटोणा, जंतर मंतर अशा जी गोष्टी काय त्या अ अज्ञान म्हटलं गेलं आहे. आणि ह्या भाकड गोष्टीचा नाश केला, या दहा संयोजनाचा नाश केला तर माणूस काय होते, स्वतःपन्न, सकृतगामी, अनागामी, अरहंत बनू शकते. आता कोणत्या संयोजनाचा नाश केला स्वतःपन्न बनते, तर वरच्या तीन संयोजनाचा सक्काय दिट्टी, विचिकित्सा, शीलबद्ध पारामिसा या तीन संयोजनाचा नाश केला तर माणूस स्वतःपन्न बनते. स्वतःपन्न म्हणजेच धम्म चळवळीत आलेला मनुष्य. त्याच्यानंतर पाच संयोजनाचा नाश केला तर माणूस सकृतगामी म्हणते. सकृतगामी म्हणजे जो सत्य बोलते, खोटं बोलत नाही, असा माणूस म्हणजे सकृतगामी. पाच संयोजनाचा नाश केला तर माणूस सकृतगामी म्हणते. अनागामी म्हणजे दहा सात संयोजनाचा ज्यांना नाश केलेला आहे त्याला अनागामी म्हणते. त्या अशा माणसाला कोणत्याच पद्धतीचा त्रास होत नाही. जीवन जगाचा संकट आले तरी लवकरात लवकर संकट निघून जातात आणि जीवन तो चांगल्या पद्धतीनं जगू शकते, याला अनागामी म्हटलेलं आहे. आणि सात संयोजनाचा नाश केल्यानंतरच माणूस अनागामी बनते. आणि दहा संयोजनाचा नाश केला, सकाळ दिट्टी, विचिकित्सा, शीलबद्ध पारामिसा, कामराग, पटिक, रूपराग, अरूपराग, मान, उंदज आणि अविद्या या दहा संयोजनाचा नाश केला तर माणूस अरहंत बनते. आणि त्यासाठी धम्माचं पण आचरण करावं लागते, शीलाचं पण पालन करावं लागते आणि मग माणूस काय बनते, अरहंत बनते. आणि म्हणून हे जो व्हिडिओ आहे दहा संयोजनाचा, हा अतिशय महत्त्वाचा व्हिडिओ आहे. आणि हा व्हिडिओ मी पुणे येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं निवास आहे, बंगला आहे, त्या ठिकाणून प्रकाशित करतात. सर्वांना सविनय जय भीम.